हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव रोहित राईस जाधव. मी ADVANCE PESTICIDES कंपनीचा प्रतिनिधी. मी आज खालकरवाडीमध्ये आलो आहे, हळदीच्या प्लॉटमध्ये. आपण नमस्कार शेतकरी.
नमस्कार.
आपलं प्रथमतः आपलं नाव सांगा.
पांडुरंग मारुती खालकर, राहणार खालकरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ओके. आपली ही लागण कधीची?
लागण आपली 6 जूनची आहे.
6 जूनची.
हो.
ओके.
आणि सेलम जातीचं बियाणं आहे हे.
Okay okay. आपण हे आपल्या कंपनीचे ADVANCE PESTICIDES कंपनीचे प्रोडक्ट आपण कोणत्या कोणत्या दिवशी वापरले?
हे प्रोडक्शन काजू GR आणि काजू लिक्विड आम्ही भरीच्या वेळेस वापरलेलं आहे.
काजू GR भरच्या वेळी वापरले.
हो.
आणि काजू लिक्विड कधी वापरले?
काजू लिक्विड भर लावल्यानंतर एक महिन्याभराने काजू लिक्विड आम्ही वापरलेलं आहे, वरून पानावरून स्प्रे दिलेला आहे.
स्प्रे दिलेला आहे. काजू GR तुम्ही वापरता कशामध्ये? मिश्र खतामध्ये मिक्स करून वापरले?
हा, मिश्र खतामध्ये, रासायनिक खतामध्ये मिक्स करून बुडाला, भरीला हे केलं, दिलेलं आहे.
भरीच्या दिलाय. आणि काजू लिक्विड स्प्रे करून द्वारे तुम्ही फवारलाय.
हो.
ओके. तुम्हाला हे काजू GR आणि काजू लिक्विड जेव्हा तुम्ही स्प्रे घेतल्यानंतर किंवा टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा काय मिळाला पिकामध्ये?
ह्याचा फायदा म्हणजे तुम्ही बघू शकता पानाची रुंदी, काळोखी वगैरे आणि फुटवे देखील चांगले निघाले काजू GR आणि काजू लिक्विडमुळे.
ओके. पानं जाड व राड बनले.
हो.
ओके. ओके.
आणि फुटवा अधिक निघालेला आहे.
फुटवा अधिक निघाले. ओके ओके. अजून काय फायदे?
अजून ह्याच्यावरती रोगप्रतिकारक शक्ती ह्याची चांगली आहे.
ओके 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 ठीक आहे.
तुम्ही बघू शकता.
Thank you, thank you, धन्यवाद. तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरले. तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. फुटवे पहा तुम्ही, पानाची आपले ह्याची झाडाची रुंदी पाहू शकता आणि फुटवे देखील पाहू शकता. हे बघा फुटवे, हे आहेत फुटवे. तुम्हाला फुटवे बघू शकता तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 एवढे आहेत फुटवे आणि खालून फुटवे अजून चालू आहेत.
ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.